नमस्कार, मी कल्पना दिलीप मापुसकर, मीरा रोड येथून कविता सादर करते. प्रेमभंग. अर्थात हा प्रेमभंग एकतर्फी आहे हे पण सांगते. तुझ्यासोबत संसार करायचा होता, तुझ्यासोबत संसार करायचा होता, तुझ्या नावची काळी पोत गळ्यात बांधून गावभर फिरायचं होतं, हातात हात गुंफून सप्तपदी चालायची होती आणि मांडीला मांडी लावून सत्यनारायणाला बसायचं होतं. लाजत मुरडत का होईना तुझं नाव गुंफलेला उखाणा घ्यायचा होता. लाजत मुरडत का होईना तुझं नाव घेतलेला उखाणा घ्यायचा होता. तुझी रखुमाई होऊन कमरेवर हात ठेवून डाव्या अंगी उभं राहायचं नव्हतं, तर तुझ्या खांद्याला खांदा भिडवून संसाराचा रथ हाकायचा होता. पण कसलं काय, पण कसलं काय, काल व्हॉट्सअपवर तुझी पत्रिका दिसली, लग्न पत्रिका, आणि पायाखालची जमीनच सरकली. काल व्हॉट्सअपवर तुझी लग्नपत्रिका दिसली आणि पायाखालची जमीनच सरकली. मनाची काच बेमालूमपणे टिचली, पाणावले डोळे, रक्ताळले काळीज, मनाला किंचितसा झटका आणि काळजाला चटका बसला. खरं सांगायला गेलं तर मी खूप कणखर, खरं सांगायला गेलं तर मी खूप कणखर मनाने, तरी पण त्यावेळी डोळ्यासमोरून तरून गेल्या फाशीच्या दोरी, पाण्याच्या विहिरी, रेल्वेच्या पटरी आणि बाटल्या जहरी आणि बाटल्या जहरी. धन्यवाद.